मंडळी, असं म्हणतात की पुरुषाचं मन म्हणजे एक अथांग समुद्र असतो. वरून जरी तो शांत दिसत असला तरी आतमध्ये विचारांची वादळ आणि भावनांच्या लाटा उसळत असतात. स्त्री रडून आपलं मन मोकळं करते, तिला समाज परवानगी देतो. पण पुरुषाचं तसं नसतं. त्याला लहानपणापासून सांगितलं जातं की रडणं म्हणजे कमकुवतपणा आहे, तू मुलगा आहेस, तुला खंबीर राहायचं आहे. याच एका वाक्यामुळे तो स्वतःच्या मनाभोवती एक भिंत उभी करतो. आज आपण पुरुषांच्या मनातील ती गुपितं शोधणार आहोत जी ते कधीच ओठावर आणत नाहीत. ही गुपित ऐकून तुम्हालाही जाणवेल की ज्याला आपण दगड समजतो त्यांचं मन किती हळवं असू शकतं. मुद्दा एक, खंबीर राहायचा मुखवटा. प्रत्येक पुरुषाला असं वाटतं की घरचा आधारस्तंभ म्हणून त्याने नेहमी मजबूत राहिलं पाहिजे. मग परिस्थिती कितीही वाईट असो, खिशात पैसे नसोत किंवा कामाच्या ठिकाणी कोणाशी भांडण झालेलं असो, तो घरी येताना चेहऱ्यावर हसू ठेवूनच येतो. त्याला भीती वाटते की जर त्याने स्वतःची भीती किंवा दुःख घरातल्यांना दाखवलं तर सगळं कुटुंब घाबरून जाईल. तो आतून तुटलेला असतो, पण बाहेरून मी आहे ना, बघून घेईल सगळं असं म्हणत तो राहतो. हे बघून घेईन म्हणण्यामागे किती मोठी भीती दडलेली असते हे फक्त त्यालाच माहीत असतं. त्यालाही कधीतरी असं वाटतं की कोणीतरी त्याला म्हणावं, तू काळजी नको करू, मी तुझ्यासोबत आहे. पण तो हे कधीच कोणाला सांगत नाही आणि शांतपणे सगळं सोसतो. मुद्दा दोन, कौतुकाची आणि ओळखीची ओढ. पुरुषाला वाटतं की त्याने केलेल्या कामाचं कोणीतरी मनापासून कौतुक करावं. फक्त पगार घरी आणून देणं एवढंच त्याचं कर्तव्य नसतं, तर त्याला वाटतं की त्याने कुटुंबासाठी जो त्याग केला आहे त्याची कोणीतरी दखल घ्यावी. जेव्हा त्याची बायको म्हणते की तुमच्यामुळे आमचं घर सुखात आहे, तेव्हा त्याला जगातील सर्वात मोठा आनंद मिळतो. तो हे कौतुक कधीही स्वतःहून मागून घेत नाही. त्याला वाटतं की मागणं म्हणजे लाचारी आहे. तो गपचूप आपलं काम करत राहतो, पण कोणाच्या तरी एका शाबासकीच्या थापेसाठी तो आतून आसुसलेला असतो. पुरुषांना वाटतं की समाजाने त्यांना फक्त पैसे कमावणारं मशीन म्हणून बघू नये, तर एक माणूस म्हणून त्याच्या भावना समजून घ्याव्यात. मुद्दा तीन, अपयशाची प्रचंड भीती. पुरुषाच्या आयुष्यात सर्वात मोठी भीती ही अपयशाची असते. समाजाने आणि कुटुंबाने त्याच्याकडून खूप अपेक्षा ठेवल्या असतात. तू मोठा होऊन काय करणार? तू घर कसं चालवणार? हे प्रश्न त्याला लहानपणापासून विचारले जातात. त्याला सतत असं वाटतं की जर तो कामात यशस्वी झाला नाही तर त्याची समाजात काहीच किंमत उरणार नाही.
ही भीती त्याला अनेकदा नवीन काहीतरी करण्यापासून रोखते किंवा त्याला ताणतणावात ठेवते. रात्री शांतपणे झोपलेला असतानाही त्याच्या डोक्यात उद्याच काय होईल याच विचार चालू असतो. अपयश झालं तर लोक काय म्हणतील आणि कुटुंबाचं काय होईल या भीतीने तो अनेकदा स्वतःच्या आनंदाचा बळी देतो आणि आहे त्या परिस्थितीत जगत राहतो. मित्रांनो, ही गुपितं ऐकताना तुम्हालाही तुमच्या आयुष्यातला एखादा प्रसंग आठवत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपल्या मनाच्या तळाशी असलेल्या अशाच गोष्टी ऐकायला आवडत असतील तर मनाची गुपिते या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचे एक सबस्क्राईब आम्हाला अधिक चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रेरणा देतील. मुद्दा चार, शब्दाशिवाय प्रेम. बऱ्याचदा तक्रार केली जाते की पुरुष रोमॅन्टिक नसतात किंवा ते I love you म्हणत नाहीत, पण पुरुषांचं प्रेम शब्दांपेक्षा कृतीमध्ये जास्त असतं. तुमच्या गाडीत पेट्रोल भरण्यापासून ते रात्री घराचे दरवाजे नीट लावलेत की नाही हे बघण्यापर्यंत त्यांचं प्रेम दडलेलं असतं. त्याला वाटतं की माझं हे रक्षण करणं आणि काळजी घेणं म्हणजेच प्रेम आहे. त्याला शब्दाची मांडणी करता येत नाही, कारण त्याला तसं कधी शिकवलंच गेलं नाही. जेव्हा तो शांतपणे तुमच्या शेजारी बसतो तेव्हा त्याला ते पुरेसं वाटतं. तो कधीही सांगणार नाही की त्याला तुमची किती ओढ वाटते, पण तो त्याच्या प्रत्येक कृतीतून तुमचं आयुष्य सुखकर करण्याचा प्रयत्न करत असतो. शब्दांच्या कमतरतेमुळे त्याला अनेकदा गैरसमजाचा सामना करावा लागतो. मुद्दा पाच, हरवलेला जुना काळ आणि मित्र. प्रत्येक पुरुषाच्या मनात एक कोपरा असा असतो जिथे त्याने आपलं तारुण्य आणि आपले मित्र जपलेले असतात. लग्नानंतर आणि मुलांच्या जबाबदारीनंतर त्याचं आयुष्य फक्त घर आणि ऑफिस यामध्येच अडकून पडतं. त्याला त्याचे जे जुने दिवस जिथे कसलंही काळजी नसती खूप आठवतात. कधीतरी त्याला वाटतं की पुन्हा एकदा त्या मित्रांसोबत कुठेतरी बाहेर जावं, मनसोक्त गप्पा माराव्या आणि जगाचा विसर पडू द्यावा. पण घरच्या जबाबदाऱ्या आणि वेळेची कमतरता यामुळे तो स्वतःच्या इच्छा दाबून ठेवतो. तो कधीही बायकोला सांगणार नाही, मला आज तुझ्यापेक्षा माझ्या मित्रांसोबत जास्त वेळ घालवायचा आहे, कारण त्याला कोणाचंही मन दुखवायचं नसतं. मुद्दा सहा, स्वतःच्या शांततेची गरज. पुरुषाला कधीकधी अशा एका जागेची गरज असते जिथे त्याला कोणीही काहीही विचारणार नाही. कामावरून आल्यावर तो जेव्हा टी व्ही समोर बसतो तेव्हा त्याचं मन कोणत्याही गोष्टीचा विचार करत नसतं. त्याला फक्त शांत राहायचं असतं. बायकोला वाटतं की तो तिच्याकडे दुर्लक्ष करतोय, पण खरं तर तो त्या शांततेत स्वतःला पुन्हा तयार करत असतो.
यालाच मानसशास्त्रात नथिंग बॉक्स म्हणतात. हे त्याचं एक मोठं गुपित आहे, जे त्याला रोज किमान पंधरा वीस मिनटं कोणाशीही न बोलता फक्त स्वतःसोबत राहायचं असतं. ही शांतता त्याला पुढच्या दिवसाच्या संघर्षासाठी बळ देते. तर मंडळी, पुरुष हा फक्त संसाराचा गाडा ओढणारा बैल नसून तो एक फक्त स्वप्न पाहणारा आणि हळव्या मनाचा माणूस आहे. जर आपण त्याला थोडी समजून घेण्याची मोकळीक दिली, त्याच्या कामाचं थोडं कौतुक केलं आणि त्याला कधीतरी मन मोकळं करून रडू दिलं, तर त्याचं आयुष्य किती सुसह्य होईल याचा विचार करा. पुरुषांनीही आता स्वतःला व्यक्त करायला शिकलं पाहिजे, कारण गप्प बसण्याने मन जड होतं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या मनातील एखादं गुपित जे तुम्ही कधी कोणाला सांगितलं नाही ते आज इथे कमेंटमध्ये लिहून मोकळे व्हा. आणि अशाच मनाला स्पर्श करणाऱ्या व्हिडिओंसाठी आपल्या मनाचे गुपिते चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत आनंदी राहा आणि दुसऱ्यांच्या मनाचीही काळजी घ्या. धन्यवाद. आणि एक, तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे तो कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण पुढचा विषय आपण त्या व्हिडिओवरती बनवूया जे तुम्ही सांगाल. ठीक आहे, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका.